नमस्कार. बऱ्याचदा बऱ्याच वर्षांनी आपण मित्रमैत्रिणी भेटत असतो, त्यावेळी अनेक आठवणी या जाग्या होतात. आपणाला आपल्या मित्रमैत्रिणींशी अनेक गोष्टी शेअर करायच्या असतात. काही गोष्टी अशा असतात की ज्या आपण इतरांशी शेअर करू शकत नाही. त्या गोष्टी आपल्या मनाच्या गाभाऱ्यात आपण कुठेतरी दडवून ठेवलेल्या असतात. अशा भेटी जेव्हा होऊन जातात त्यावेळी या दडवून ठेवलेल्या आठवणी पुन्हा डोके वर काढतात आणि आपल्या मनाची जी अवस्था होते त्या अवस्थेचं वर्णन मित्रमैत्रिणी जमतात तेव्हा या कवितेत अतिशय सुरेखपणे केलेलं आहे. चला तर मग पाहूया मित्रमैत्रिणी जमतात तेव्हा ही कविता. मित्रमैत्रिणी जमतात तेव्हा प्राजक्ताने फुले ढाळावी तशा ढळतात संसारातील गुजगोष्टी, सुखाच्या, दुःखाच्या, गौरवाच्या, त्यागाच्या, त्याच्या आणि माझ्याही. सगळे निघून जातात आणि मोकळा मोकळा झालेला प्राजक्त अगदी स्तब्ध उभा असतो. उरलेल्या मनगोष्टींच्या जाणीवेत त्या शब्दात उतरत नाही, अश्रूत वितळत नाही. त्या असतात काळजाच्या डागण्या, त्या असतात काळजाच्या डागण्या, त्यानेच सोसलेले असतात फक्त व्रण. पण असा बहर ढळून गेला की त्याचे कडू जहर रस फांद्या फांद्यांतून जाणवतात. पण असा बहर ढळून गेला की त्याचे कडू जहर रस फांद्या फांद्यांतून जाणवतात आणि प्राजक्त अगदी स्तब्ध होऊन जातो आणि प्राजक्त अगदी स्तब्ध होऊन जातो. अशा प्राजक्तासारखी काहीशी अवस्था आपल्या मनाची होते आणि हेच वर्णन कवयित्री इंदिरा संतांनी आपल्या गर्भरेशीम या काव्यसंग्रहातून मित्रमैत्रिणी जमतात तेव्हा या कवितेत अतिशय सुरेखपणे केलेलं आहे. आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.